नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 1 August 2025, वार शुक्रवार, सकाळचे वाजले 8:30 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याची लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, पहिल्या दोन शेडमध्ये ट्रॅक्टर आणि पिकअप आहे. उर्वरित जे आवक आहे ट्रॅक्टरची, जवळपास 3 लाईन या ट्रॅक्टरच्या आवक बऱ्यापैकी. मित्रांनो, आजची आवक जवळपास 500, 550, 600मध्ये आवक असेल. जाणून घेऊ आजची सरासरी लाईव्ह बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. 1 August आहे, काही बाजारभावात बदल झाला आहे का नाही आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला, आजचे लाईव्ह बाजारभाव तुम्हाला दाखवतो पिकअप आणि ट्रॅक्टरमधले. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण पहिल्या नगापासून सरासरी कांदा बाजारभाव काय चालले ते जाणून घेऊ. आजचे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नंतर तुम्हाला पिकअपमधील पण कांदा बाजारभाव बघायला मिळणार आहे. सरासरी कांदा बाजारभावाची आजची काय परिस्थिती, तुम्हाला 100 किलोसाठीचे बाजारभाव आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. पहिला नग आहे मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, कुंभारीचा कांदा आहे. किती गेला दादा? 1133 रुपये, 1133 कुंभारी. मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 14 दोन्ही पण का 1440 रुपये गेला मित्रांनो. दोन्ही ट्रॅक्टर एकच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1440. कांदाळ शेतकरी कोण?
शेतकरी हो, शेतकरी.
1440 रुपये. दोन्ही तुमच्या काका? ओके. 1255 रुपये ॲव्हरेज माल आहे, 1250 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले आहे दादा कांदा, कुठले आहे? गाव कोणता? वडनेर. मीडियम साईजमध्येच आहे, 1145 रुपये ॲव्हरेज कांदा आहे. कुठला कांदा आहे काका? आयरगाव. गोल्ट आहे मित्रांनो, गोल्टी क्वालिटी बघू शकता गोल्टीची, प्युअर गोल्टी, ड्राय माल आहे, देवळी खराडची. किती गेली? 930 रुपये, देवळी कराड 930. कोकणी गोल्टी मित्रांनो 930. मीडियम क्वालिटीमध्ये मित्रांनो ॲव्हरेज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. खेडेचा काय भाव गेला?
1257.
1257. कुठला आहे कांदा? ठीक आहे, सारोळ्याचा कांदा आहे, 1257 रुपये. चिंचखेड मीडियम साईजमध्येच ॲव्हरेज क्वालिटी, क्वालिटी बघू शकता कांद्याची. चिंचखेडचा कांदा आहे, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी चिंचखेड. किती गेला हो? 1200. गोल्टा क्वालिटी आहे, क्वालिटी बघू शकता गोल्टा. किती गेला गोल्टा? 852. ठीक आहे, 852 रुपये गोल्टा. 971 रुपये गोल्टा क्वालिटीचे मित्रांनो, 971 रुपये. चिंचखेड. वडनेर
1011.
1011 रुपये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज 1011 रुपये. कुठले आहे काका? मातेरवाडी. केले 1152. कुठले दादा? पालखेड मिरची. ठीक. मीडियम साईजमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईज जवळपास 40-45 प्लस साईज आहे कांद्याची. 1336. कुठले दादा? पालखेड. पालखेड. 1336. काय भाव गेले? 851, 850 रुपये गोल्टी मित्रांनो, 850 रुपये गेली. उंबरखेड. क्वालिटी चांगली मित्रांनो, डार्क कलरमध्ये कांदा आहे. कलर साईज बघू शकता, 50 प्लस साईज सगळे कांद्याची. दामनवाडी 1301 रुपये. दामनवाडीचा कांदा आहे मित्रांनो, 1301 रुपये. ओके. जबरदस्त क्वालिटी मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, डार्क कलरमध्ये, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे. किती गेला माऊली? काय भाव गेला? 1390. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा आहे. ठीक आहे, 1390. कोकणी माल आहे मित्रांनो हा. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे कोकणी, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. किती गेला दादा? 1295. 1300ला 5 कमी. कुठला आहे कांदा? ठीक. किती गेला साहेब?
1252 रुपये.
1252. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, 1252 रुपये. आयरगावचा आहे का?
हा.
देवपूरचा आहे. ठीक. 1300. कुठला आहे कांदा? वडनेर. ठीक आहे, 1300 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. ठीक. गेला दादा? 1303. कुठला आहे कांदा? मुखेडचा कांदा आहे मित्रांनो, 1303. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1303 रुपये मुखेड. ॲव्हरेज मध्येच मित्रांनो हा क्वालिटी बघू शकता, गावठीमध्ये कोकणी माल आहे. काय भाव गेला? 1357. नामपूर. नामपूरला मार्केट आहे ना मोठं? हा ना, ठीक. 1357 रुपये. तिकडे नाही देते का मग तुम्ही नामपूरला मार्केटला? हॅलो दादा, गोल्टी?
781.
781 रुपये गोल्टी मित्रांनो, बहादुरीचे 781 रुपये. सटाण्याचा कांदा आहे मित्रांनो, सटाणा. काय भाव गेला? 1313. कुठला आहे सटाणा? प्रॉपरचे आहे का? प्रॉपर सटाणा आहे का? हो. ठीक. 1301 रुपये मुखेडचा कांदा आहे मित्रांनो, 1301 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1300. 1305 रुपये. मोठ्या साईजमध्ये 50-55 प्लस साईज सगळे कांद्याची. 1305 रुपये. कुठला आहे कांदा? आयरगावचा कांदा आहे. ठीक. 781. काय भाव गेली करंजखेड?
891.
891 रुपये. क्वालिटी आहे मित्रांनो, 891. 1335 25. ठीक आहे, 1325 रुपये. क्वालिटी बघू शकता, धारणगावचा कांदा आहे मित्रांनो, 1325 रुपये. 1281 रुपये. पिंपळगाव. मित्रांनो, पिकअपची दुसरी लाईन आहे. पिकअपच्या दुसऱ्या लाईनीपासून आज आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. बाजारभाव काय चालले 100 किलोसाठी, 1 क्विंटलसाठीचा बाजारभाव आपण जाणून घेऊ. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी कांदा बाजार काय भाव गेले काके.
1180. कुठला कांदा आहे? खडक माळेगावचा कांदा आहे. 1180 रुपये गेला. ॲव्हरेज कांदा आहे मीडियम साईजमध्ये. ठीक. माऊली, काय भाव गेले हो? 1300 रुपये. कुठला कांदा आहे? वनसगावचा कांदा आहे मित्रांनो. 1300 रुपये जाईल. कांद्याची क्वालिटी, कलर बघू शकता. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, 55 प्लस. याच्या आधी काय भाव जायचे दादा?
1700 रुपये गेलता.
कधी, जून मध्ये?
हा.
ठीक आहे. हा 1700 रुपये जाईल, आज 1300 रुपये गेला मित्रांनो. परिस्थिती डाऊन आहे. ठीक. माऊली, किती गेले हो?
1270.
कुठला आहे कांदा? हा? पंच पंच. ठीक आहे. 1270 ना? बियाणं कोणते आपले? Red four. माऊली, किती गेले?
आमची 1200 रुपये गेली.
1200. कुठला आहे कांदा? खेरवाडीचा कांदा आहे. 1200 रुपये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक. काय हो गेले हो काका? 1270 रुपये. 1270 रुपये हा गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मोठा मीडियम आहे कांद्यामध्ये. कुठले काका? 500. कुठला आहे कांदा?
हा, दिवाळी.
जेवाळ्याचा कांदा आहे. 1100 रुपये. ठीक. हा, 1100. ठीक आहे, 1100. आपण हा थोडा कलर मध्ये मित्रांनो. क्वालिटी चांगली, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघेला?
1342.
कुठला आहे कांदा? सुक्यानाचा कांदा आहे. 1342 रुपये.
725.
725 रुपये गोल्टी मित्रांनो. 725, 725. कुठले दादा? धोंडगावा. काका, किती गेला हा? 801. रिजेक्शन. 801 रुपये. कुठले? दुसरे आहे. ठीक. 1452 रुपये. क्वालिटी बघू शकता. डबल पत्तीमध्ये साईज आहे कांद्याला. कुठला कांदा आहे दादा? तामसवाडीचा कांदा आहे. ठीक आहे. 1452 रुपये. कलर साईज बघू शकता. साईज जवळपास 50 प्लस साईज आहे सगळे. बियाणे कोणतं दादा हे? घरगुती बियाणे. मीडियम साईज सुपर कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईज मध्ये डार्क कलर आहे. काय बघायला काका दादा? 1356. ठीक आहे. 1356 रुपये. हा किती गेला दादा? 1280. कुठला आहे कांदा? तारू खेडल्याचा कांदा आहे. 1280 रुपये.
बडसल व्हरायटी बरं का.
हा ना.
1370.
1370 रुपये. 1370. कुठला आहे कांदा?
पिंपळनेर.
हा, पिंपळनेर.
पिंपळनेर.
गेला काका?
1360.
1360 रुपये. कुठला आहे कांदा?
मानगरगाव.
ठीक आहे. 1360 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. मीडियम साईज, कलर चांगला आहे कांद्याला. बियाणं कोणतं होतं भाऊ हे?
येलोरा.
येलोराचे. हा, 1401 रुपये.
1401.
क्वालिटी चांगली, साईज चांगली, गोळा माल आहे मित्रांनो सगळं. 1401 रुपये. कुठला आहे कांदा?
करंजगाव.
ठीक, करंजगाव. केला दादा?
हा गेला 1170 रुपये गेला.
1170. कुठला आहे कांदा? नांदुर्डीचा कांदा आहे. 1170 रुपये. ॲव्हरेज माल, मीडियम साईज. हा, बर, ठीक.
1170.
हा मित्रांनो, गोल्टा साईज आहे. कलर साईज बघू शकता गोल्टाची. सुपर क्वालिटी गोल्टा आहे. 1190.
काका, किती गेला?
1190.
1190 गोल्टा. कुठले काका? दसवेल. ठीक आहे, दसवेलचा आहे मित्रांनो, 1190 रुपये. सुपर क्वालिटी गोल्टा आहे. तिचं बियाणं कोणतं होतं?
घरगुती.
घरगुती. काय हो गेला? 891 रुपये. आपण गोल्टा साईज आहे मित्रांनो, कलर डाऊन आहे थोडा. 891. कुठले आहे दादा?
मागे तुम्ही.
मांगी तुंगी. ड्राय माल गोल्टा. काय भाव गेले? किती गेलं? 800 किती?
806.
866. ही आपले 800 तीच गेले का? ठीक आहे. गोल्टा गोल्टा 1261. कुठले आहे कांदे? तारुखेडल्याचे. 1261 रुपये. ठीक. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. कलर बघू शकता, साईज बघू शकता. 40-45 प्लस साईज आहे. कलर चांगला आहे कांद्याला. किती गेले माऊली?
1400.
1406. कुठला आहे कांदा?
खेरवाडी.
खेरवाडीचा कांदा आहे, 1406 रुपये. 14 किती? दोन. ठीक आहे, 1402 रुपये. क्वालिटी जबरदस्त मित्रांनो, मीडियम साईज मध्ये, ड्राय मध्ये. कुठले आहे काका? नांदूर. काय गेले दादा गोल्टी?
825.
825 रुपये, 825. गोल्टी साईज. कुठली आहे दादा? ॲव्हरेज क्वालिटी, मीडियम साईज, 1252, 1250 रुपये. कुठला आहे कांदा? शिरसगाव. ठीक. हो गेला. गुलाबी कलर मध्ये ड्राय माल आहे मित्रांनो. साईज बघू शकता कांद्याची, 50 प्लस साईज सगळी. किती गेला? 1399, 1400 जवळपास. कुठले आहे दादा कांदा? कुठला आहे? खेडगाव. ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सरासरी कांदा बाजार आज थोडेसे बरे, जे 11-12 रुपये जात होते ते आज थोडेसे 12, 13, 14 रुपयेपर्यंत, 13, 14, 13, 14 रुपयेपर्यंत चालू आहे. 12.5पासून तर 14 रुपयेपर्यंत आजचे सरासरी कांदा बाजार बघायला मिळाले. तुमच्याकडे कांदा बाजार काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.